नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. बोपगावमध्ये रंगला कुस्ती आखाडा. बोपगाव तालुका पुरंदर येथील श्री काळभैरवनाथ चैत्री उत्सवानिमित्ताने बुधवार 16 एप्रिल व गुरुवार 17 एप्रिल रोजी यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. 17 एप्रिल रोजी कुस्ती आखाड्याचे आयोजन करण्यात आले होते. कुस्ती आखाड्यात साधारण 120 मल्लांनी कुस्तीत सहभाग घेतला. अनेक चितपट कुस्त्यांनी कुस्ती शौकीनांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. यावेळी गाव कारभारी नीरा मार्केट कमिटीचे सभापती संदीप फडतरे, दयानंद फडतरे, योगेश नाना फडतरे, प्रकाश फडतरे, रामभाऊ फडतरे, कानिफनाथ फडतरे, शहाजी फडतरे, शिवाजी फडतरे, रायबा जगदाळे, सर्जेराव जगदाळे, बबन जगदाळे, साहेबराव जगदाळे, साहेबराव फडतरे, दादासाहेब जगदाळे, मस्कू फडतरे, भीमाजी फडतरे, नागेश फडतरे, अशोक फडतरे, तुकाराम फडतरे, विश्व फडतरे, अनिल फडतरे, संभाजी फडतरे, निवृत्त फडतरे, बाळासाहेब रा फडतरे, शहाजी शिंदे, काळूराम पवार, उत्तम फडतरे, सुनील फडतरे, माऊली फडतरे, दीपक फडतरे, रवींद्र फडतरे, सुरेश फडतरे, शिक्षक नेते तानाजी फडतरे, द. भ. फडतरे, सुभाष फडतरे, प्रमोद फडतरे, राजेंद्र फडतरे, तुळशीराम गोफणे आदीसह बोपगावकर ग्रामस्थ उपस्थित होते. कुस्त्या आखाड्यात पंच म्हणून विलास फडतरे, गणेश फडतरे, मोहन जगदाळे, राम फडतरे, सुनील फडतरे, पै माऊली फडतरे, नमन फडतरे, पांडुरंग फडतरे, भाऊसाहेब फडतरे, सूरज जगदाळे, अनिकेत फडतरे, अमोल फडतरे यांनी पंच म्हणून काम पाहिले. पैलवान रघुनाथ जगताप, प्रतीक जाधव, अमित गायकवाड, आदित्य जगताप, किशोर पसाळे, अनिकेत गायकवाड, सुरेश पाटील, महादेव कचरे, भैया जगताप आदी प्रमुख मल्लांनी कुस्ती आखाड्यात हजेरी लावली. प्रास्ताविक दयानंद फडतरे व योगेश नाना फडतरे यांनी केले. खरेदी विक्री संघाचे संचालक निवृत्ती फडतरे यांनी निवेदन केले. आभार नमन फडतरे यांनी मानले. दिनांक 16 एप्रिल रोजी पहाटे देवांना अभिषेक होऊन महापूजा करण्यात आली. दंडवत घालणे कार्यक्रम झाला. रात्री पालखीची गावातून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर छबिन्याचा कार्यक्रम रंगला. कुस्ती आखाड्यानंतर यात्रेची शांततेत सांगता झाल्याची माहिती पोलीस पाटील विनायक गायकवाड यांनी दिली.
नाना फडतरे 100 रुपये.
पुढच्या वेळेस आहे ना, मी काय करणार आहे, पाटलांजवळ पैसे ठेवणार आणि मी येणार नाही.
हरिभाऊ मारुती फडतरे 100 रुपये. कृष्णा श्रीपती फडतरे 500 रुपये. महादेव भीमाजी फडतरे 100 रुपये.
नव्हतो होतो.
संजय दयानंद फडतरे 100 रुपये.
झोप यायला लागल्यावर काय करतो? काल पहाटे 3ला उठलो.
मनोहर दत्तू फडतरे 100 रुपये. चंद्रकांत बाबुराव फडतरे 100 रुपये. दत्तात्रय धर्माजी फडतरे 100 रुपये. दादा श्रीपती कदम 100 रुपये. पांडुरंग पाटे 100 रुपये. खंडू हरिभाऊ फडतरे 100 रुपये. दत्तात्रय फडतरे 100 रुपये. भाऊसाहेब तुकाराम फडतरे 100 रुपये.
रुपये. रामभाऊ शेठ सावळा फडतरे 100 रुपये. माऊली भाऊंचे 100 अध्यक्ष. सीताराम माधू फडतरे 100 रुपये. दीपक किसनराव फडतरे 100 रुपये. गुरुजिंकून घ्या. लवाजी यादव फडतरे 100 रुपये. शहाजी काशीनाथ फडतरे 100 रुपये. 100 रुपये.
वार्डातलं तुमचं पाचवी. हा मग
ज्ञानेश्वर विठ्ठल भरतरे, सचिन दयानंद भरतरे यांच्याकडून 500 रुपये. पत्रकार अमृत भांडवलकर
साठी विलास रंगू फडतरे यांनी 100 रुपये दिलेले आहेत. योगेश राजेंद्र फडतरे 100 रुपये. मुकेश महादेव जगदाळे 100 रुपये. परत एकदा
नवी खडकी आणि मळकड.
हो, गावचे पैसे टाका त्याच्यात. असू द्या की.
थांबा थांबा, राहू दे, पैसे मोजू द्या.
हा, मग कमी पडतील तेवढे टाका.
कमी.
कुस्ती दंगल विजेता पाटणा या ठिकाणी त्याने त्या ठिकाणी हे संपादन केलेलं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी त्याची निवड झाली. सर्व ग्रामस्थांनी टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करावं. आपल्या भागाचा, आपल्या तालुक्याचा हा भविष्यातलं त्या ठिकाणी निश्चित स्वरूपात नाव मोठं करण्याचं काम हा पैलवान करणार आहे.
नामे 20,000. खडकी आणि काय?
बारकी
खडकी आणि मळकड.
आपले आपले मान ठेवायचे आपल्या मानाने.
हा बाबा एक मिनिट बाबा, पहिलं 5 आहेत ना? ए थांबा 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 थांबा. हा संदीप भाऊ किती आहेत? 20 वर गावचे 1500 रुपये. अमोल दत्तात्रय 200 1700 रुपये. संजय दयानंद फडतरे 300 2000 रुपये. संजय दयानंद. सोडा पहिलवान, पहिलवान सोडा कुस्ती, या इकडं. विजय सर्जेराव 200. सुनील अनंत 200 रुपये. रामचंद्र सोमा 200.
भानुदास लक्ष्मण 200 आणि माझे 200, मारुती किसन 200, सोपान कोंडीबा 200, जगदाळे. यानंतर वडके आणि सासवड या पैलवानांनी तयार राहायचे. यादव चालू कुस्ती. सुभाष लक्ष्मण फडतरे गुरुजी 200, लक्ष्मण यादव ना, लवाजी यादव 200 आले का?
सोडून द्या, सोडा ना महाराज, काय चाललंय? काय लका व्हायला?
नामदेव मारुती 500 रुपये, नामदेव मारुती साहेबराव.
अरे पण रे यार, महाराष्ट्र केसरी.
9:30 आहेत ना गावच्या टेमगाला.
दोघही पुरंदर केसरीला फायनलला होती बर का. हो, दोघही पुरंदर केसरीला फायनलला होती.
गंगूबाई सावळा जगदाळे यांच्या स्मरणार्थ 200 रुपये, कैलासवासी सीताराम रघुनाथ फडतरे 200 रुपये आणि शिवाजी दगडू जगदाळे 200 रुपये,
सुनील बापू इकडे.
मच्छिंद्र दशरथ 200, नाना शंकर 200, सीताराम महादेव 500 रुपये, कानिफनाथ गार्डन गणेश पेट्रोलियम 500 रुपये, लायबा मल्हारी 500 रुपये, नवनाथ मारुती 500 रुपये. ए अरे पैसे घ्या ना तुम्ही, मग होतोय. घ्या मारुती बाबूराव 500 रुपये. मारुती बाबूराव दिले का? हा मग दिले का? दिले. हा बरं बरं. तुळशीराम विठ्ठल 500 रुपये. तुमचं नाही अडे, तुम्ही 500 रुपये द्या. लवाजी पांढरा 500. नाही नाही, अंकुश अंकुश चेअरमनचे 500 रुपये घ्या. चेअरमनचे 500.
अहो अहो
नानांचे 500 रुपये घ्या.
अहो अहो दे ना. गाम तरी येऊ दे.
गेले की? उमेश तानाजी चालू खुर्चीवर 1000.
ए, टाइमपास करू नका, कुस्ती करा.
दीपक शेठ 200. नामदेव दिनकर 500 रुपये. कृष्ण श्रीपती 200 रुपये.
माझी पोरं कधी
शंकर नाना 500 रुपये.
घरी थांबतो मी. येणार.
आता इथं संपलं का पाहिजे.
उरकलं येणार.
चला, पुढची कुस्ती कुठली बघा. 600 झाल्यांना रामभाऊ साळाचे 500 घ्या चालू कुस्तीवर. नागेश भंडार 500 घ्या. प्रकाश भाऊचे 500 घ्या आणि मोहन शेठचे 500 घ्या. मारुती विठ्ठल 220,000 रुपये.